तहसील कार्यालय अचलपूरमध्ये अचलपूर तहसील कार्यालयामध्ये कोणत्या तरी गावाचा काहीतरी मॅटर आहे म्हणते. रस्ता होता, त्या रस्त्याले मनातच कोणीतरी दमदाटी दाखवून खोदून ठेवला म्हणते. आता आतमध्ये पाहिलं आपण, तहसीलदार साहेबांच्या जवळ जवळपास त्या गावातले 50 ते 60 लोक तहसील कार्यालयावर येऊन त्याची तक्रार करत आहे. सोबतच राहुल भाऊ पण दिसले मले. आपण आतमध्ये जाऊ, पाहू आतमधलं दृश्य आणि नंतर विचारू काय आहे तर.
एक वर्षापर्यंत काय केलं त्यांनी, हे पत्राचा जबाब पाहिजे साहेब. तत्काळ गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांना हे भेटत नाही, रास्ता भेटत नाही, पावसाळ्याचा दिवस आहे, गंभीर स्थिती आहे साहेब.
आता एकाच वस्तू झाली तक्रार आहे,
तर आम्ही कायदेशीर आम्हाला पत्र दिलंय, ते पत्राचं आतापर्यंत निराकरण नाही झालं तर आम्हाला दुःख वाटते साहेब.
हे पत्राला एक वर्ष झालं. या इथं पत्र म्हणजे दिलेल्या निवेदनाला एक वर्ष झालं, याला जवळपास 11 महिने झाले.
इथले एक दादा आहेत जे पुढाकारी दिसतात मले. दादा, नेमकं मॅटर काय आहे आणि आता पुढे काय होणार आहे?
आज पहिले प्रश्न तसं आहे, मी जयेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आता आदिवासी बाहुल्य क्षेत्रामध्ये जे आमचे आदिवासी गोरगरीब आदिवासी जनता सातपुड्याच्या डोंगरामध्ये राहतात, तिथून मेळघाट विधानसभा लागते. आमचे आदिवासी शेतकरीवर इतका मोठा अन्याय होतोय आणि 3/6/2024ला हे पत्र देण्यात आलेलं होतं नोटीस. त्याच्यानंतर नोटीस काढण्यात आलेले तहसीलदार साहेबांनी की किती तारखेला, 22/7/2024ला. असे तलाठी आणि मंडळ अधिकारी झोप काढत आहे कुठंतरी, आदिवासी गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय करतोय. आता तहसीलदार साहेबांना एक वर्षापासून तहसीलदार साहेबांनी आवाज उचलला नव्हता, आता आणि एक वर्षानंतर आलोय आणि इथं गोण खनिज तस्करी चालू आहे आणि पूर्ण जमिनीचा पूर्ण तिथून चोरी चाललंय. आणि मेळघाट अनुसूचित क्षेत्र आहे, मेळघाट लागून 2 किलोमीटर विधानसभा मेळघाटमध्ये हे लोक वोटिंग करतात आणि मेळघाटमधून पेसा लागू आहे, त्या क्षेत्रामधून गोंड खनिज चोरी करतात, याच्यावर लक्ष नाही आहे. आणि आमचे आदिवासी गोरगरीब लोकांचा जायचा पैदल शेतीत जायचा रस्ता नाही आहे. आता तहसीलदार साहेबांनी जे तारीख दिलेली आहे 8 दिवसाचा, 8 दिवसात झालेलं नाही तर तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार कॅबिनमध्ये आम्ही आंदोलन करणार आहे असे कळकळचं विनंती करतोय. आणि उद्या आम्हाला सांगितलं मंडळ अधिकारी आणि पटवारीला रस्ता मोकळा करायसाठी पत्र देणार नाही म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. थोडं एक मिनिट तुम्ही बी बाईट घेऊन घ्या तहसीलदार साहेबांचा काय म्हणते तर मग त्याच्या एवढं
तिच्या मनात काय झालं व नेमकं मॅटर काय तुमच्या गावाचं ते सांगा बरं.
आमचं मॅटर हे आहे की आम्ही पूर्वीपासून जे रस्ता वहिवाटेचा रस्ता आहे आमचा, ते रस्ता ये जा करत होतं. तर काही दिवसापूर्वी एक बाळू कृष्णा थोरात आणि गजानन थोरात यांनी विकत घेतला, ते खरेदी केले. तर आणि त्यांनी ते पूर्ण आमचं येणं जाण्याचा रस्ता खोदून टाकला. खोदून टाकल्यावर मग आम्ही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की बा आमचं हे वहिवाटाचा रस्ता आहे, पूर्वीपासून आहे. तर ते आमच्यासोबत वाद घालत होते, ते भांडण करत होते. म्हणून आम्ही इकडे तहसील कार्यालयामध्ये आलो आणि त्याच्यासाठी आम्ही अर्जही केला आहे तहसीलदाराले आणि तहसीलदारांनी नोटीस दिला पटवारीला. पटवारी आणि मंडळ अधिकारी येऊन गेले, मोक्का पाणी केले तिथं, जागेवर येऊन सर्व सर्वेक्षण केलं आणि मग म्हटलं की एक आठवड्यानंतर तुम्हाला अहवाल देतो. त्याच्यानंतर आम्ही सारखं त्याला फोन करत आणि भेटीले जात, साहेब नाही आहे जाग्यावर, मंडळ अधिकारी मीटिंगवर गेले, सुट्टीवर गेले, असे सारखं सारखं आम्हाला टाळाटाळ केले पटवारीनं. आणि फोनही केले तर उचलले नाही आमचे फोन. आणि आम्ही जर प्रेमाने विचारले, ते सल्ला मागितले की अजून समोर काय करायचं, तर आमच्यासोबत उद्धट भाषेत आम्ही तलवार घेऊन येऊ का तिथं, असं आमच्यासोबत बोलले. आम्ही सर्व शेतकरी सोबत तलवार घेऊन येऊ का? तर मग आम्ही जर तलवार घेऊन तुम्हाला कायद्यानं हे शिकवलं का, आमचं हे म्हणणं आहे सर्व शेतकऱ्यांचं की कायद्यानं हे शिकवलं का तुम्हाला तलवार घेऊन ये म्हणजे की कायद्याची गोष्ट नाही झाली. आम्ही मग गोरगरीब कोणाकडे सल्ला मार्गदर्शन मागावं? तर आमची मागणी एवढंच आहे की आमचं जे पूर्वीपासून ये जाचा रस्ता आहे त्याच्यासाठी ते मोकळं करून द्यावं आणि सरकारला हेच आवेदन निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
आपल्यासोबत राहुल भाऊ कडू आहेत. राहुल भाऊ, नेमका याचा विषय काय आणि निवेदन दिल्यानंतर तहसीलदारांनी कोणतं आश्वासन दिलं?
हे अचलपूर तालुक्याच्या सीमेवरचं शेवटचं गाव आहे. तिथून पुढं चिखलदरा तालुका सुरू होते, जरोना नावाचं गाव आहे. या गावातले हे सगळे आदिवासी शेतकरी काल मला भेटायला आले की बाबा आमचा रस्ता आमच्या गावातल्या एका शेतकऱ्यानं, ज्याचं वावर सर्वात पहिले आहे मेन रोडवर, त्यांना आमचा रस्ता अडवला आणि त्यानं तो रस्ता अडवासाठी 300-400 मीटरचा मोठा नाला खोदला असं यानं मला सांगितलं. तर हा विषय रस्ता अडवाचा विषय तर सगळ्या हा पुरा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. प्रत्येक जण पुढच्या वावराच्या वाल्याचा रस्ता अडवते. हा रस्ता कोणीही कोणाचा अडू नये, एखाद्याच्या वावरातून नसला तरी त्यांना त्याला जाऊ द्यावं. शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा जीव घेऊ नये असं माझं आव्हान आहे. पुढच्या ज्याच्या वावराला मेन रोड टच आहे त्यांना मागच्या वावरावाल्याची शेती पडीत पाडा. इतके नालायक आपण काही झालो नाही. शेती आपली माय होय. शेती जर आपण पडीत ठेवत असन तर ते सर्वात मोठं पाप आहे असं मला वाटते. आणि दुसरा विषय राहिला खोदकामाचा. त्या एरियात पूर्ण मुरमाड जमीन आहे. मुरुम 200-300 मीटर चा मोठा नाला 10-12 फूट खोदला.
हे शहानूर धरणाच्या एरियात जे गावं आहेत, चार पाचही गावं, त्या गावात हे सर्रास चालते. मी 2 महिन्याच्या आधी एका व्यक्तीनं शहानूर प्रकल्पाचे जलसंपदा विभागाचे वावरं खोदले, याची मी 2 महिन्यापासून तक्रार केलेली आहे. त्याचप्रमाणे याच्या वावरात जाणाऱ्या रस्त्यावरही खोदकाम केलं, हेही तक्रारीत नमूद आहे. तरी त्या एरियाचे तलाठी, त्या एरियाचे मंडळ अधिकारी, त्या एरियाचे बाकीचे महसूल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यानं मागच्या वर्षभरात, मागच्या 10 वर्षात कधीच कोणतीच कारवाई केली नाही. तिथं धडाल जेसीबी सुरू असतात, कोणाची परमिशन नसते. लाखो ब्रास, लाखो ट्रक, हजारो ट्रक मुरुम, रेती, माती सगळं सगळं त्या एरियातून चोरल्या जाते. हे सगळं सुरू असताना ते सगळे लोक या सगळ्या अधिकाऱ्याले पैसे पुरवतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून त्याच्यावर कोणतीच कारवाई केल्या जात नाही. तक्रार केली की असं काहीच आम्हाला दिसलं नाही, आमच्या हाती सापडलं नाही, असं अधिकारी बोलतात. त्यामुळे आता जर येणं या तक्रारीवर तहसीलदार साहेबांना सांगितलं की 8 दिवसात आम्ही तुमचा रस्ता मोकळा करून देऊन सगळ्या कारवाया करू, गौण खनिज खोदणाऱ्यावरही कारवाई करू, सगळ्या सगळ्या कारवाया करू. हे कारवाई जर झाली नाही तर हे सगळे लोक माझ्याशी बोलले. या सगळ्या लोकांचं म्हणणं हेच होतं की आम्ही आजपासूनच उपोषणाला बसतो. पण तरी मी यांना म्हटलं की पहिले आपण एक वेळ तालुक्याचे मॅजिस्ट्रेट म्हणून तहसीलदार साहेबांना भेटू, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल असं आपण पहिले आपल्या इकडून काहीच करू नये. जर हा प्रश्न 8 दिवसात निकाली निघाला नाही, सगळ्या दोषी लोकांवर कारवाया आणि अडवलेले रस्ते जर मार्गी लागले नाही तर 8 दिवसाच्या नंतर हे सगळे लोक उपोषणाला बसतील असं यायचं माझ्याशी चर्चा झाली, यानं मला सांगितलं आणि मी याच्यासोबत उपोषणाला बसेल असं मी तुमच्या माध्यमातून जाहीर करतो.
पूर्ण प्रकार जवळपास काहीतरी दमदाटीवाला दिसते, कारण की प्रशासनाचाही कुठंतरी हलगर्जीपणा दिसून राहिला आणि एका दमानं 50-60 लोक एकदम येणं आणि आदिवासी बहुल एरिया असून हा पूर्ण प्रकार हा थोडासा तरी मला किचकट वाटून राहिला. आता पूर्ण बातमी तुम्ही यांच्या बाईट्स पाहिल्या, काय काय बोलले, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि पुढे आता 8 दिवसानंतर काय कारवाई करतील हे आपण आता पुढच्या बातमीमध्ये पाहू.